हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे सकाळचे 11 आणि जस्ट म्हणजे आंघोळ वगैरे झाली आहे आणि म्हटलं आज थोडासा व्हिडिओ तरी आपण शूट करून तुमच्यासोबत शेअर करावा, कारण काही गोष्टी ना म्हणजे इतक्या काही काही झालं आहे ना एवढ्या 4-5 दिवसामध्ये. मेहंदी लावली आहे मी, हे बघा, लग्न पण झालं आहे माझ्या नंदेच्या मुलीचं आणि आज आहे रिसेप्शन पार्टी. तर मी कुठला ड्रेस घालणार आहे पार्टीला ते पण दाखवते, थांबा. हे बघा हा ड्रेस, आणि हा मी पहिले पण घातलेला आहे, माझ्या कशाचं तरी फंक्शनमध्ये मी घातलेला आहे, तुम्ही बघितला असणारच आहे. तर हा आहे माझा ड्रेस पार्टीचा आजचा. आणि लग्नात मी घातली होती साडी. आणि इतक्या दिवस व्हिडिओ का नाही आला तेही तुम्हाला मी सांगते. ॲक्च्युली काय झालं ना, मेहंदी फंक्शन होतं हळदीच्या ज्या दिवशी मेहंदी फंक्शन होतं ना, तर त्या हे बघा माझी मेहंदी पण बघा, ते पण दाखवते तुम्हाला. दोन्ही हातावर आहे मेहंदी माझ्या, थांबा, हे बघा. तर लाडूला पण खूप छान मेहंदी काढली आहे. हे सगळे व्हिडिओ ना माझ्याकडे आहे, थोडे थोडे व्हिडिओ मी ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी टाकणारच आहे, या व्हिडिओत नाही टाकणार. तर ॲक्च्युली काय झालं ते तुम्हाला मी अगोदर सांगते. मेहंदीच्या दिवशी ना माझ्या हाताला मेहंदी काढली मी, आम्ही नंदेच्या घरी काढली ना मेहंदी. तर लाडू आम्ही सगळे गेलो होतो, माझी ही नंद सगळे आम्ही गेलो होतो. आणि त्या दिवशी मी मेहंदी काढली आणि काहीतरी हिचं आहे ना नंदेच्या मुलांसंग वाद झाले माझ्या लाडूचे. तर लाडूने काय केलं, रागारागात माझा फोन ठेवला होता ना खाली, तिने रागारागात माझा फोन फेकला लाडूने. फोन फेकल्यामुळं काय झालं, माझा फोन एकदम डॅमेज झाला. त्याच्यानंतर मला व्हिडिओही शूट करता येईना आणि माझा खूप प्रॉब्लेम झाला मला. मी जे जे काय काय काही व्हिडिओ बनवले आहेत ना छोटे मोठे छोटे मोठे, कधी मिस्टरांचा फोन घेतला, कधी नंदेचा फोन थोडा मागितला, कधी सासूचा फोन थोडासा फोन घेतला, असं करून करून मी थोडं थोडं शूट केलं आहे. आणि तिथे कसं ना मामा मामी आम्ही दोघं मेन होतो, त्याच्यामुळे सगळं काही गोष्टी आम्हाला करत होतो. मला जास्त व्हिडिओ पण शूट करायला मला मोका नाही भेटला. तर जे पण मी शूट केलं आहे, जसं साडी घातली आहे, चाललो आहे आम्ही, तर छोटं छोटं मी जे शूट केलं आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि दुसरी गोष्ट, सगळ्या गोष्टी झाल्या आहे. आणि उद्या मला जायचं पण आहे, ते पण सांगते. इकडे माझी चालली आहे पॅकिंग, तिकीट आहे माझं उद्याचं, मी चालले आहे उद्या कोलकाताला. आणि दुसरी गोष्ट, उद्या मी जाणार आहे माझ्या तिसऱ्या घरी, माझ्या नाही माझ्या मिस्टरांच्या. <laughs> मी प्रत्येक म्हणजे मी जे आहे ते बोलते, म्हणजे नाही का. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही आतापर्यंत माझे जे पाडलं आहे ते घर बघितलं आहे तुम्ही, परत ते फ्लॅट आहे माझ्या मिस्टरांचे ते बघितलं आहे. तिथे मी पुन्हा काही गेले नाही, कारण की मला जायला टाईम भेटला नाही. आणि ना माझ्या मिस्टरांचं ना ऑफिसमधून कॉल यायला लागले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला उद्या काही करून निघायचं आहे. तर माझे मिस्टर म्हणले तिथं सगळं साफसफाई वगैरे झालं आहे, आता बाकी काय राहिलं आहे थोडं मोठं, तर माझी सासू म्हटली मी जाऊन येऊन थोडंसं करत जाईल. तर आम्ही नेक्स्ट टाईम जेव्हा येऊ ना तेव्हा आम्ही आमच्या फ्लॅटवरच उतरू. आणि दुसरी गोष्ट, उद्या एअरपोर्टला जाणार आम्ही इथून. तर एअरपोर्टजवळ मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये बोलले होते की एअरपोर्टच्या जवळच माझ्या मिस्टरांचं अजून एक घर आहे, तुम्हाला मी बोलले होते. तिथं पण आम्ही एक छोटासा रेंटर ठेवलेला आहे फक्त नाही का, घराची देखभाल व्हावी म्हणून. तर तेही तुम्हाला मी उद्या, तेही घर मी तुम्हाला उद्या माझ्या मिस्टरांचं दाखवलंच तुम्हाला मी उद्या. आणि दुसरी गोष्ट मी माझ्या नंदेचं तुम्हाला बोलले आहे की एवढं करूनसुद्धा माझ्या नंदेला थोडासा झालं. तर काय झालं ते तुम्हाला मी सांगते. ॲक्च्युली सगळं फंक्शन झालं आणि संध्याकाळी 5च्या नंतर नवरी जात होती. <laughs> तर ना नेमकी त्यावेळेस काय झालं आणि लग्नाच्या दिवशी काय झालं ना, अख्खा दिवसभर लाडू इतकी रडली, इतकी रडली ना, लाडू अजिबात राहायला तयार नाही. मी तिला लेहंगा घातला होता, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे पुढे. थोडा वेळ खेळली वगैरे, पण लहान मुलांचं कसं असतं ना, ते नाही राहत लग्नामध्ये. आणि तिथं खूप गरमी, इतकी गरमी होती ना, त्याच्यामुळे तिला चिडचिड झालं एवढं ते कपडे वगैरे घातलेले. आणि माझ्या नंदिनी काय केलं ना, हो, कार्यालय वगैरे नव्हतं घेतलं, घराच्या बाहेरच. तिचं घर खूप मोठं बंगलो आहे माझ्या नंदेचं, तिला कार्यालयाची गरज नाही आहे, घरीच लग्न झालं आहे. म्हणजे घराच्या दारासमोर असं मंडप वगैरे टाकलं होतं खूप मोठं नाही का, तर दारासमोर लग्न झालं आहे माझ्या नंदेच्या मुलीचं. तर लाडू इतकी रडली, इतकी रडली ना गरमीमुळं. तर त्या दिवशी ना संध्याकाळी काय झालं ना, 4 वाजता, 4 वाजेपर्यंत कसं तरी मी लाडूला सांभाळलं. लाडूने मला जेवण पण करून दिलं नाही, काही नाही, काही नाही, सारखी रडायची, सारखी रडायची. तर मग 4 वाजता माझे मिस्टरांना म्हटलं, तुम्ही तरी एकतर लाडूला घेऊन जा घरी, नाहीतर मी तरी जाते. तर माझे मिस्टर म्हटले, तू थांब, कारण इथं बायकांचं काम आहे, तर तू थांब. मला म्हटले, मी लाडूला घेऊन आपल्या घरी जाऊन झोपतो. ते आमचे जे फ्लॅट आहे ना, तिथे माझे मिस्टर माझ्या मुलीला घेऊन जाऊन तिला तिथं झोपवलं. आणि ते पण म्हटले मी आता आराम करतो, कारण की 4 वाजेपर्यंत सगळं आवरलेलं होतं, फक्त नवरी जाणार होती. तर नवरी जाण्याच्या वेळेस माझी मोठी नणंद आहे ना, तर मामा कुठे आहे, मामा कुठे आहे, मामा कुठे आहे, माझ्या सासूला ओरडायला लागलेली, कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला. आणि मला एकदम धडकी भरली नाही का, आता काय बोलू मी यांना ना. तर मग मी म्हटलं, अहो लाडू खूप रडत होती ना, मग ते घरी गेले. नाही म्हणे, कशाला गेला म्हणे निघून, आता नवरी चालली आहे. आणि नेमके काय झालं, लाडू झोपेत होती ना, तर माझ्या मिस्टरांना तिकडनं येता पण येईना. तर माझ्या नंदेला आला थोडासा राग की असं निघून गेला म्हणून. पण मग माझा असं मी माझ्या सासूला बोलले की अहो माझे मिस्टर, आणि माझे मिस्टर सकाळी 8 वाजल्यापासून नंदेच्या घरी होते. सगळं सगळं गोष्टी, मिठाई आणणं आहे म्हणा, काय काय आणणं आहे, नेणं आहे, करणं आहे, आचारी आहे, हे सगळं सगळं माझ्या मिस्टरांनी केलं. पण कसं असं त्यांचाही जीव थकून गेला होता. मग ते म्हटले, मग लाडू पण रडतीये तर मी जातो. तेवढ्याच गोष्टीच्या माझ्या नंदेला थोडासा राग आला. म्हटले की आणि कसं ना, भाऊ आहे म्हटल्यावर ते एकूण ते एक भाऊ आहे, तर ते बघणारच ना कुठे आहे. म्हटलं अहो असं असं झालं, तर मग झालं थोडंसं त्यांना वाईट वाटलं. आणि आज आहे रिसेप्शन पार्टी, तर सकाळीच फोन आला आहे माझ्या नंदेचा, कुणाचा काहीही बहाणा चालणार नाही, सगळ्यांना तिथं पार्टीला यायचं आहे, हॉटेलमध्ये पार्टी रिसेप्शन, तर सगळ्यांना तिथे यायचं आहे. तर म्हटलं हो येणारच आहो, आमची तयारी चालू आहे, येणार आहे. आणि तर बाकी सगळे छोटे मोठे व्हिडिओ मी शूट केलेले आहे. कधी नंदाचा फोन घेऊन व्हिडिओ माझ्याकडे, कारण फोन डॅमेज झाला होता माझा, त्याच्यामुळे मला काही व्हिडिओ बनवता आला नाही. मग थोडा कधी नंदेचा फोन घेतला, कधी माझ्या मिस्टरांचा फोन घेतला, कधी सासूचा फोन घेतला, असं करून करून ते मी छोटे मोठे व्हिडिओ शूट केले आहे. पण मी तो सगळा असा बनवणार, कारण की व्हिडिओ कसं ना बनवावा लागतो, तर बनवून मी घरी गेले का निवांत, कारण की मला इकडं टाईम नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता कसं असतं ना, फॅमिलीसमोर मी जास्त फोन वगैरे घेत नाही. हे तुम्हाला सांगितलं आहे की मला माझ्या फॅमिलीमध्ये मी असते ना, इकडं माहेरी चालतं आहे हो, पण सासरी असल्यावर ना मी जास्त फोन वगैरे नाही घेत जास्त, आणि टाईम पण नसतं मला. सासू कधी पण मला आवाज देते का मला पळावं लागतं. <laughs> आणि असं वाटतं माणसाला की आपण 4 दिवसाकरता आलो आहे तर काय फोन वगैरे घेऊन बसायचं असं. त्याच्यामुळं मी ना नाही तो विचार करत. व्हिडिओ काय होत राहतील अपलोड, यूट्यूबचं आहेच, कुठं पळून चाललं आहे का नाही का? <laughs> तुम्ही पण आहेच ना, तुम्ही तर माझी वाट बघतात ना, हो की नाही? <laughs> तर ठीक आहे असं. तर म्हटलं तुम्हाला नाही का थोडंसं इन्फॉर्म करावा की काही काळजी करू नका, मी पण ठीक आहे, लाडू पण ठीक आहे, आणि व्हिडिओ घरी गेले का डेली येतीलच, ठीक आहे. तर चला मग उद्या आता माझी पॅकिंग वगैरे करते मी, मला खूप काम आहे. तर मेहंदी बघितली ना? <laughs> आणि लग्न छानपैकी झालेलं आहे, आम्ही एन्जॉय पण केला आहे सर्वांनी. तर चला माझा व्हिडिओ इथे स्टॉप करते. <laughs> जाऊ का? <laughs> लोक लय म्हणतात खूप हसते खूप हसते, तर माझा तो स्वभाव आहे, मी हसते. आता त्याला काहीच करू शकत नाही, ते माझं नेचर आहे, तो माझा स्वभाव आहे, तर मी हसणारच, हो की नाही. खूप सारे इकडं तिकडं इकडं तिकडं माझ्याबद्दल बोलणं चालू आहे, पण त्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं काम करायचं. मला माझ्या एका ताईने सांगितलं आहे, यूट्यूबचीच ताई आहे खूप मोठी, तिचे खूप सारे सबस्क्रायबर आहेत. त्या ताईला मी सांगितलं होतं की माझ्याबद्दल मला खूप ट्रोलिंग केलं जात आहे, माझ्याबद्दल खूप बोललं जात आहे ताई. तर ताईने मला स्पष्ट सांगितलं आहे, इग्नोर इग्नोर करायचं अनिता. तर त्या ताईंच्या म्हणण्यानुसारच मी चालले आहे, कारण की त्या ताईंना खूप नॉलेज आहे आणि त्या ताईंना तुम्ही सगळे ओळखतात हे मला माहिती आहे. पण कसं मी इथे नाव नाही घेत आत्ता, तर घेईल नाव पुढच्या व्हिडिओमध्ये, तर ताईंचंही नाव सांगा कोणत्या ताईंनी मला हे सांगितलं आहे. त्यांची ID पण 100Kची ID आहे आणि खूप छान स्वभाव आहे त्यांचा. तर त्यांना मी बोलले की ताई माझ्याबद्दल खूप ट्रोलिंग केलं जात आहे, माझ्याबद्दल खूप काय काही बोलतात आहे, खराब खराब लोकं नाही का भाषा वापरत आहे. तर ताईंनी मला एवढं सांगितलं आहे की अनिता इग्नोर करायच्या अशा गोष्टीला, यूट्यूब आहे, यूट्यूबमध्ये ट्रोलिंग होणारच, त्याच्यामुळे आपण लक्ष द्यायचं नाही. तुझे जे काही व्हिडिओ आहे ते तू बनवत जा, तुझे व्हिडिओ खूप छान असतात, तू तुझ्या फॅमिलीचे व्हिडिओ टाकत जा, तू कुठल्याही विषयावर बोलू नको, असं मला त्यांनी सांगितलं आहे. त्याच्यामुळं इग्नोर काय इग्नोर करायचं सगळ्यांना आणि आपलं काम करायचं आणि आपण पुढं जायचं आहे. कारण की आपल्याकडं भरपूर कंटेंट आहे, माझ्याकडं भरपूर कंटेंट आहे मला बोलायला. माझी मुलगी आहे, माझे मुलं आहे, माझे मिस्टर आहे, माझे हे सासर आहे, माझे पहिलं पण सासर आहे, परत माझी गावाला फॅमिली आहे, आई आहे, भाऊ, मला खूप मोठी फॅमिली आहे. त्याच्यामुळे ना मला दुसरे अदर लोकांना शिव्या गाळ्या करून कंटेंट वापरून मला व्हिडिओ बनवायची गरज मला नाही आहे. समोरच्यांकडे कंटेंट नाही आहे, त्याच्यामुळे ते माझ्यावर व्हिडिओ बनवतात, तर बनवू द्या, कंटेंट घेऊन टाका माझ्यावालं.
चालू द्या तुमचं काम. <laughs> तर ठीक आहे, चला मग हां, आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. चल मग, बाय बाय.